विधानाकडे तुम्ही कसं बघता?
मग आता त्याला म्हणावं, ह्या जर हे असं जर लावलं काय, आणि कुणीतरी म्हटलं मी मुख्यमंत्री असताना घडत नव्हतं, मी होम मिनिस्टर असताना घडत नव्हतं, आता ते असं घडतं आहे तर चालेल का? हे गुन्हेगारी जी आहे ही प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने निपटवण्याचा प्रयत्न करत असतो. ती उजेडात आली की मग ताबडतोब त्याच्यावर कारवाई केली जाते. पण अनेक लोक घाबरून जे आहेत ते उजेडातसुद्धा येऊ देत नाही, त्याच्याविरुद्ध बोलत नाही. त्याचं श्रेय ते अजिबात, याचा अर्थ असा ते सांगू शकतात का की अजिबात नव्हतंच? काहीतरी आपलं बोलताना जे आहे थोडंसं जरा बरं, समोरच्या पार्टीने बोललं तर ठीक आहे, बरोबरच्या लोकांनी एकमेकाच्या विरुद्ध जास्त बोलू नये.
एक अशी अफवा पसरवली जाते का भुजबळ साहेब पुढची निवडणूक येवल्यातून लढवणार नाही.
आता तुम्हीच म्हटलं, त्याचे उत्तर पण तुम्हीच दिलेलं ना, अफवा पसरवली जाते म्हणजे अफवा आहे, संपला विषय.
<laughs>
नाही सर, एक शिक्षक काढा म्हणतात ते आमचे छप्पन टक्के मराठा आहे.
हे बघ, तुझे छप्पन टक्के असू देत नाही तर शंभर टक्के असू देत. आणि हे सगळे मराठा, काल विखे पाटलांनी सुद्धा सांगितलं, राधाकृष्ण विखे पाटील, काय तुम्ही काय एकट्यानेच काय सगळे काय मराठा समाजातून येत आहे का, असं त्यांनी म्हटलं आहे. काय म्हणजे सगळे मराठा समजा समाज जणू काय त्याच्याच वेठीस बांधलेला आहे. आणि कुठे सांगितलं तलवारी काढा म्हणून? एक मनाला धार द्या आणि उभे राहा. घाबरटपणा तुमच्यातला सोडून द्या. प्रश्न विचारायला शिका, उत्तर द्यायला शिका. हा त्याच्या पाठीमागचा हेतू आहे. काय बाकी तुझ्याकडे जे आहेत ना, जरांगेला म्हणावं, हे पिस्तूलधारी, बिन लायसन्सधारी, हे तुझ्या आजूबाजूला आहेत सगळे. काय हवेत पिस्तूल उडवणारे, हे सगळे तुझ्याकडे आहेत ना. ते तो बेदरे बेदरे कोण आहे, पकडलाच होता ना बोदरे बेदरे, हां, बिन लायसन्सचा ते पिस्तूल घेऊन तुझ्याबरोबर होता, तुझा खास कार्यकर्ता. असे अनेक आहेत तिथे. पोलिसांनी जर शोधलं तर खूप बाहेर निघेल. काय कुठले कुठले माफिया आहेत तुझ्याबरोबर आजूबाजूला असतात. काय कोण म्हणतो वाळू माफिया आहेत, कोण म्हणतो दारू माफिया आहेत, कोण म्हणतो आणखीन काही माफिया आहेत. तुझ्याकडे माझ्याकडे काय आहे? ही सगळी मंडळी आहे, साधी मंडळी आहे. मी जे लढतो जे आहे हे माझ्या आयडियॉलॉजीप्रमाणे लढतो आहे. भाषणातून त्यांना लढण्यासाठी प्रवृत्त करतो आहोत. याचा अर्थ काय की असं प्रत्येक जण तलवारी घेऊन लढायचं आहे असं थोडाच अर्थ येतो आहे.
लोकशाही मार्गाने लढताय
साहेब.
आता म्हटलेलं आहे चला उठा आयुष्याच्या पेटवा मशाली, म्हणजे काय आयुष्यभर काय पेट आयुष्यात संपूर्ण पेट पेटवून घेतो का आपण? अरे काय म्हणा, थोडं शिकायला पाहिजे. तिथे शाळा नक्की आहे चांगली, त्या शाळेत जायला पाहिजे त्याने.
या वयात.
काय वय त्याचं? हां, जर काही समजतच नसेल तर कुठल्याही वयामध्ये अगदी वय वयाने श्रेष्ठ असलेली माणसंसुद्धा शाळेत जातात, शिकतात. त्यामुळे तो ह्या वयात शिकला तरी पण सम डोक्यात येईल की नाही माहीत नाही, प्रयत्न तर कर म्हणा बाबा. ते तिकडे ते आमच्या अर्जुन कोकाटे बसले, त्याला सांगतो एखादी शाळा काढ तिकडे.
सर एक
हां, ते म्हणजे ते तर अशा लोकांना शिक शिकवतात काय, बहिरे आणि मुख्य आहेत त्यांनासुद्धा, त्याच्यामुळे त्याला शिकवतील ते.
सर सर एक स्थानिक प्रश्न आहे. तुम्ही वा एक स्थानिक प्रश्न आहे, वारंवार तुम्ही लक्ष घातलेलं आहे, तुम्ही कोट्यावधी रुपये खर्च करून संकुल बांधलेले, पण गाळेधारकांना ते मिळत नाहीये.
मी आता आता असं आहे की आता परत एकदा दोन दोन तीन तीन महिने, आता दोन महिने होतं तुमचा काय आचारसंहिता, आता शिक्षक मतदारसंघामुळे एक महिना वाढला, त्याच्यानंतर त्यांना सांगू, मी त्यांना सांगितलं आहे की त्याच्यातून जे आहे ते मार्ग काढा आणि वेगवेगळ्या जे मूळ गाळधारकांना त्याच्यामध्ये लवकर जाता येईल असा प्रयत्न करा, बाकीच्यांनाही त्याच्यात सांभाळून सामावून घ्या, हे सांगितलं आहे. शेवटी जे आहे महानगरपालिका आहे ते काम करेल, त्याच्या पाठीमागे आम्ही लागू. आता
साहेब
भावसार आहे, तर हे त्यांना जे उभं केले गेलेले आहेत ही राजकीय स्ट्रॅटर्जी आहे, त्यांना राजकीय खेळी.
राजकीय खेळी आहे बुवा.
मला काय माहिती नाही, कारण मी त्यांना उभं केलं नाही. माझ्या पक्षानं त्यांना ए बी फॉर्म दिला, आमच्या अध्यक्षांनी त्याला उभं करायचं ठरवलं आणि ते ए बी फॉर्म मिळवल्या मिळाल्यानंतर ते माझ्याकडे भेटायला आले. तोपर्यंत मी त्यांना कधी भेटलेलोसुद्धा नव्हतो. परंतु आता आमच्या पक्षाने उभं केलं तर आम्ही सांगणारच की उभं राहा म्हणून. आता तुम्ही खेळता तो काय क्रिकेट खेळ आहे का? कसली खेळी आहे ती? राजकीय खेळीच आहे ना. नाही ना, तर तुम्ही शिक्षक आहात ना, तर स्वतःच्या जोरावर जे आहे ना मतं मिळवा ना. त्याच्यासाठी मुख्यमंत्र्यांना उतरवण्याचं काय कारण आहे? आम्ही तरी अजून उतरलो नाही मंत्री म्हणून, कुठे प्रचाराला गेलो नाही, तर तुम्हाला ते लागतात. बरं, मागचे सहा वर्ष तुम्ही होता, मग तुम्हाला गरजच काय आता कोणाची मदत घ्यायची? तुम्ही तर सहज निवडून, आणि तुम्ही एवढं काम केलेलं आहे, डोंगरा एवढं, पर्वता एवढं, का तुम्ही आता तुमचंच होणार आहे?
साहेब
ओके रोल.
Yes sir.
नाही, सांगा ना. हां,
भुजबळ असे म्हणाले की गंजलेल्या तलवारी ज्या आहेत त्या घासून ठेवा, तर त्यावरती जरांगेने असं म्हटलं की भुजबळांना काही दंगली घडवायची आहे का?
बरं, पुढे आणखीन काय विचारायचं?
आणि दुसरा प्रश्न की आमचं आंदोलन चालू असताना त्याच ठिकाणी ओबीसीने आंदोलन केलं आणि भुजबळ तिथून चिथावणी देत होते.
पुढे काय विचार, पुढे काय प्रश्न काय?
सर
काय
तिसरा एक कुठला तो? हां, पुण्यामध्ये जे ड्रग्ज प्रकरण घडलं तर पालकमंत्री चंद्रकांत दादा असं म्हणाले की आता सध्या अजितदादा पालकमंत्री, माझ्या काळात असले कुठले प्रकार घडले नाही, चंद्रकांत पाटलांना काय सुचवायचे?
हां, बोला आता प्रश्न विचारा.
सर भाजपने स्वबळावर विधानसभेची तयारी केली असं चर्चा सुरू झालेली आहे, मग तुमचा पक्ष काय झाला?
असं आहे की प्रत्येक पक्ष हा सगळीकडे जे आहे चाचपणी करतो, स्वबळाची तयारी करतो. शेवटी वाटप कसं होईल, कुठला मतदारसंघ कुणाला मिळेल याची कल्पना या क्षणाला नसते. त्यामुळे जो मतदारसंघ येईल त्या मतदारसंघामध्ये आपली तयारी पाहिजे, म्हणून प्रत्येक पक्ष जो आहे आपापल्या परीने तयारी करीत असतो. तर त्याच्यामुळे चुकीचं काही नाही. परंतु नंतर मला वाटतं कदाचित अधिवेशन झाल्याबरोबर हे सगळे एकत्र बसून त्या कुठली प्रत्येक मतदारसंघ कुणाकडे जातो आहे याचा निर्णय जो आहे सगळे एकत्र बसून घेतील.
राष्ट्रवादी अशी तयारी करते आहे का?
अर्थात सगळे प्रश्न, सगळे लोक सगळ्या प्र सांगितलं ना, सर्वच पक्ष सर्व ठिकाणी तयारी करतात. पण सर्वसाधारणपणे आम्ही हेही लक्षात घेतो की आता अनेक ठिकाणी काय असतं की बुवा आपल्या सहकारी पक्षाचं ते काही आमदार असतात, मग तिथे थोडी जरा कमी तयारी करतात आणि तिथे जर काय बदल होत असेल तर ताबडतोब आपली तयारी असली पाहिजे, अशी परिस्थिती तयार करून ठेवतात.
सर, मध्यंतरी दोन चार दिवसापूर्वी येवल्या लासलगावला एक बैठक झाली, त्याच्यात तुम्ही शिवसेनेत जाणार आहात म्हणजे उबाठामध्ये, त्याला विरोध करण्यासाठी बैठक घेण्यात आली आणि तुम्हाला घेण्यात येऊ नये असा एक सूर.
ठीक आहे ना. काय मी जाणारा कोण आणि ते न घेणारे कोण? ठीक आहे. अशा वेळेला हे असे ज्यांना लोक विसरलेले असतात अशी मंडळी पुढे येतात आणि आम्ही पण आहोत हे दाखवण्याचा प्रयत्न त्यांना करावा लागतो.
आपण खरं
परंतु तूर्त असा काही जाण्याचा प्रयत्न प्रश्न नाही, त्यामुळे घ घेणं न घेण्याचा प्रश्न येतो कुठे पुढे.
साहेब तेच ते तल गणलेल्या तलवारी.
जरांगे तलवार.
असं आहे की आपण जेव्हा भाषणं करतो त्यावेळेला काही उपमा देत असतो की तुमच्या मनाला अशी धार असली पाहिजे, लढायला तुम्ही तयार असलं पाहिजे, यासाठी त्या उपमा दिल्या जातात. जरांगेसारख्या माणसाला हे काही समजणं शक्य नाही. ते थोडंसं जरा शिक्षण झालं असतं, माहिती असते, तर त्याला समजलं असतं की हे म्हणी काय आहेत, हे शेर काय आहेत. लोकांना जे आहे जागृत करण्यासाठी आपल्याला काय काय करावं लागतं. तो जसा नेहमी नेहमी म्हणतो आमची लेकरं बाळं, आमची लेकरं बाळं, आमची लेकरं बाळं, त्याच्या पलीकडे त्याला काही येत नाही. आता लेकरं बाळी तशी तिकडे आहेत, लेकरं बाळं इकडे सुद्धा आहेत. परंतु ज्या पद्धतीनं त्यांनी घरदारं जाळले, बीडमध्ये लोकांच्या जीवाला धोका पोचवला होता, अशा वेळेला आपल्या सगळ्यांनी मी म्हटलं एकत्रित होऊन, मी असंही म्हटलं, मग ते मराठा समाजाचं घर असू दे, दलित, मुसलमान किंवा ओबीसी, भटक्या विमुक्त, कुणाचंही घर असेल आणि जर कोणी त्याच्यावर हल्ला करत असेल, जाळपोळ करत असेल, त्याला मारहाण करत असेल, तर सगळ्यांनी एकत्र जाऊन त्यांचं संरक्षण केलं पाहिजे. ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात जेव्हा आपण राहतो आहोत, त्यांचं नाव घेतो आहोत, तर त्यांनी आपल्याला हीच शिकवण दिलेली आहे की आपापसात सर्व लोकांना जे आहे आया बहिणींना संरक्षण देण्याचं काम तुम्ही आम्ही केलं पाहिजे. तर ते आपण सांगायचा प्रयत्न करतो. तर ते एखाद्या म्हणीतून, ते एखाद्या शेर शेरे शायरीमधून सांगत असतो. आता ते आमच्या भाषणाची पद्धत आहे, कोण काय कोण काय, कोण अभंगातून काहीतरी सांगेल काय. आता आपण म्हणालो भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाच्या माथी हाणू काठी, म्हणजे संत तुकाराम. म्हणजे असं नाही की मी उठलो आणि तुमच्या डोक्यात काठ्या आणायला लागलो, असं होईल का? तसंच आहे ते.
सर, पण प्रत्येक वेळेला आरक्षणाचा मुद्दा आला का तुम्हाला एकट्यालाच का टार्गेट केला जातो?
ते त्यांना विचारा त्यांना. याचं कारण असं आहे, सहज असं आहे, नव्वद साली मी शिवसेना सोडली आणि त्यावेळेला सोडल्यानंतर काय परिस्थिती होती, किती दिवस हे तुम्हाला माहिती आहे. आणि तेव्हापासून कसं मला टार्गेट करण्यात आलं, तेव्हापासून मी ठरवलं. आणि ओबीसीला ते आरक्षण जे आहे, जे व्ही पी सिंग साहेबांनी अनाऊन्स केलं होतं, ते शरद पवार साहेबांच्या राज्यामध्ये आम्ही तिकडे त्यांच्याबरोबर गेल्यानंतर ते ह्या राज्यामध्ये लागू करण्यात आलं. आणि तेव्हापासून या ओबीसी, मागासवर्गीय असेल, सगळे, अगदी आम्ही तर मुस्लिम, दलित, आदिवासी सगळ्यांसाठी कुठल्या ना कुठल्या मराठा समाजासाठी सुद्धा वेगवेगळ्या योजना आखणं, शिक्षणाच्या योजना आखणं, त्यांच्या मुला मुलींना चांगलं शिक्षण देण्याचा प्रयत्न करणं, आणि घरं असतील तर घरंसुद्धा आपण सगळ्यांना देतो. रमाई योजना असेल, शबरी योजना असेल, ओबीसी घर योजना असेल, अनेक ज्या आहेत घरांच्या योजना आपण देतो. शेतीच्या ज्या योजना आपण देतो, ज्यावेळेला आपण एखाद्याचं कर्ज माफ करतो शेतकऱ्यांचं, तर सगळ्यांनाच करतो. असं आहे का फक्त मराठा समाजाला करतो, दलित समाजाच्या शेतकऱ्यांना नाही करत किंवा ओबीसीला करत नाही, असं नाही होत. सगळ्यांनाच ते फायदे मिळतात. रस्ता केला सगळ्यांनाच फायदे मिळतात, पाट पाणी आणलं सगळ्यांनाच त्याचा फायदा मिळतात. त्याच्यामुळे ते कामं, ती कामं तर सगळ्यांसाठी आपण करतच असतो. आरक्षणाचा जो प्रश्न जो आहे हा संविधानातून जो आलेला आहे, पाच हजार वर्ष जे दबलेले आहेत, जे गावाच्या विषयी बाहेर.